विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जनजागृती अभियानाअंतर्गत लातूर जिल्ह्यातील निलंगा येथील महाराष्ट्र विद्यालयाच्या वतीने ढोल वाजवीत मतदान करण्यासाठी जनजागृती रॅली काढण्यात आली. महाविद्यालयापासून ते तहसील कार्यालयापर्यंत ही रॅली काढण्यात आली. आपले मत आपले भविष्य अशा आशयाची विविध फलक घेऊन विद्यार्थ्यांच्या मार्फत येणाऱ्या वीस नोव्हेंबर रोजी मतदान करण्याविषयी जनजागृती करण्यात आली. महासमृद्धी न्यूजकरिता निलंगा येथून मोहसिन खान यांचा हा विशेष वृत्तांत.
धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर निलेश भाऊ विश्वकर्मा यांच्या सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. निवडणूक दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. एक नवा विचार, महासमृद्धी मराठी न्यूज.